Maratha GR विरोधात ओबीसी संघटना आक्रमक झाल्यात. OBC Mukti मोर्चाकडनं उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. वडेट्टीवार यांच्या आधी मुक्ती मोर्चाची याचिका दाखल 2 सप्टेंबरच्या आसपास झालेली होती आणि OBC मुक्ती मोर्चाच्या याचिकेमध्ये 2 सप्टेंबरचा GR हा बेकायदेशीर आहे असंही म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे एकीकडे आपण बघतोय ओबीसी समाज हा प्रचंड आक्रमक आहे.
मराठा कुणबीकरणाच्या माध्यमातून OBC करण्याच्या प्रक्रियेमध्ये सामील करण्याची जी काही कार्यपद्धती त्या GRमध्ये दिलेली आहे, आमचा त्यालाच बेसिक ऑब्जेक्शन आहे. आमचं असं म्हणणं आहे की ही अशी कार्यपद्धती जी याच्यापूर्वीची एखाद्या म्हणजे एखाद्या जातीच्या व्यक्तीला त्या प्रवर्गाचं प्रतिनिधित्व जर किंवा त्या प्रवर्गाचा आधार घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी जी कार्यपद्धती सेट फॉर्मल पद्धती आहे, आमचं विरोधात त्याचं हे उल्लंघन आहे. आणि बेसिकली हे अत्यंत एका जातीसाठी विशेष करून असं परिपत्रक तयार केलेलं आहे, याचं ऑब्जेक्शन आहे.